वळूया पुढल्या बातमीकडे. स्थानिक निवडणुकांवरून महायुतीत बेबनाव, घटक पक्षांचा स्वबळाचा नारा, भाजपा शिवसेनेकडून कार्यकर्त्यांना स्वतंत्र लढण्याच्या सूचना. विधानसभेमध्ये महायुतीला जनतेनं स्वीकारलं आणि भरभरून मतांचं दानही दिलं. मात्र महायुतीतील तीन पक्षांमध्ये त्यानंतर सत्ता संघर्ष नाट्य सुरू झालं. आधी खातेवाटपावरून वादाचा पहिला अंक रंगला, तर पालकमंत्री पदावरून नाराजीचा दुसरा अंक रंगला, जो आपण सगळ्यांनी बघितला. यावर अद्याप पडदा पडलेला नसताना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुतीत मित्रपक्ष असलेले शिवसेना भाजपानं स्वबळाचा नारा दिला. त्यामुळे यावर महायुतीतला बेबनाव समोर आलाय. पालकमंत्री पदाचा वाद दोन ठिकाणांना स्थगिती देण्यापर्यंत पोहोचला, ज्यावर अद्याप तोडगा निघालेला नाहीये. दोन्ही पक्षांकडून परस्पर दावे प्रतिदावे सुरू आहेतच. अशातच भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी तसं सूचक वक्तव्य करत स्थानिक पदाधिकाऱ्यांचा कौल जाणून घेऊन वरिष्ठ पातळीवर भाजपाचं एकला चलो रे या पद्धतीनं निवडणुका होऊ शकतात असं म्हटलंय.
या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत त्या त्या ठिकाणचे असणाऱ्या पार्लमेंटरी बोर्ड आहे, पार्लमेंटरी बोर्ड हे एकत्रपणे निर्णय घेतं. महायुतीमध्येच निवडणुका लढाव्यात या संदर्भातला निर्णय हा नेतृत्वाचा आहे, परंतु त्या त्या ठिकाणची असणारी परिस्थिती लक्षात घेता त्या त्या वेळेला जे काही निर्णय घ्यायला लागतील ते निर्णय वरिष्ठ पातळीवरती घेतले जातील.
भाजपाच्या या भूमिकेचं शिवसेनेनं स्वागत केलंय. आमची महायुती म्हणून निवडून निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर आम्हाला मान्य असेल असं कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट म्हणतायत. त्यावर त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर स्वबळाचा नारा देण्याऐवजी पक्षाची जी काही भूमिका असेल ती आपापल्या पक्षाच्या नेत्यांकडे मांडावी असा उपरोधिक सल्लाही त्यांनी स्वबळाची भाषा करणाऱ्या नेत्यांना दिला.
भाजपने त्यांची काय भूमिका घेतली ते आतापर्यंत स्पष्ट झालेलं नाही. आमचं मत आहे आम्ही युती म्हणून ह्या सर्व निवडणुका लढवाव्यात. जर भाजपला जर असं वाटत असेल की कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी स्वतंत्र लढलं पाहिजे तर शिवसेनेची सुद्धा भूमिका स्वतंत्र लढण्याची आहे. शिवसेना सुद्धा स्वतंत्र लढेल आणि मग त्यांच्याप्रमाणे जर त्यांना जर निवडणुकीनंतर जर युती करायची असेल त्यालाही आमची सहमती आहे.
दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये स्वबळाच्या घोषणा केल्या असल्या तरी शिवसेनेचे नेते आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आमची भूमिका महायुती म्हणून निवडणुका लढण्याची आहे, काही लोक कार्यकर्त्यांचा जोश वाढवण्याकरता अशा पद्धतीच्या घोषणा करत असतात, मात्र महायुती म्हणूनच आगामी निवडणुकांना आम्ही सामोरं जाणार असल्याचा दावा उदय सामंतांनी केला.
नाही, मला नाही असं वाटत की भाजपनं मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढणार आहे अशा पद्धतीचं कुठं अं, सांगितलेलं आहे. शेवटी पार्टीमध्ये आम्ही चर्चा करत असताना स्वतःच्या पार्टीची ताकद वाढली पाहिजे, पक्षाची ताकद वाढली पाहिजे, म्हणून स्वबळावर जरी वेळ आली तरी लढलं पाहिजे ही भूमिका घेत असतो. परंतु शिंदे साहेबांची भूमिका महायुतीनंच निवडणुका लढवायची आहे आणि मुंबई महानगरपालिकेवर भगवा फड फडकवायची आहे. आम्ही आता तालुक्यामध्ये म्हणजे बंड्या शेठ असतील, बाबू माप असतील, आम्ही सगळे ज्यावेळी बसतो, राजापूरमध्ये किरण भैया असतील, आम्ही प्रत्येकजण असंच सांगतो की आम्हाला महायुतीनं लढायचं आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढणार आहे अशी चर्चा आहे. दुसरीकडे Eknath शिंदेची शिवसेना ही महायुतीनेच या निवडणुका लढवाव्या अशा मताने आहे.
नाही, आता यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंय की या पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपण महायुती म्हणून लढणार आहोत, हे स्वतः आमचे नेते माननीय देवेंद्रजी जाहीर केले आहे.
महायुतीला जनतेनं स्वीकारल्याचं विधानसभेत स्पष्ट झालं. सत्तेत एकत्र नांदताना निवडणुकांनाही एकत्र सामोरं जाणं महायुतीतील तिन्ही पक्षांना फायदेशीर ठरणार आहे. मात्र पक्षाच्या शतप्रतिशत या संज्ञेमुळे स्वबळाची ठिणगी काही नेत्यांकडून बाहेर पडते. स्थानिक पातळीवर कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या आग्रहास्तव स्थानिक समीकरणं जुळवण्याचा प्रयत्न केला तरी त्यात पक्षाचंच काही अंशी नुकसान होत असल्याचं आजवरच्या निवडणुकांमधून स्पष्टपणे दिसलंय. केंद्रात आणि राज्यात भाजपाचंच सरकार असलं तरी आता महाराष्ट्रात स्वबळाची परिस्थिती नाही ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. Bureau report, Jai Maharashtra news.